Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
हरसुल परिसरातील अनेक गावांना भूकंप सदृश धक्के, परिसर हादरला, नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण. त्र्यंबकेश्वर तालुक्यातील हरसूल व परिसरातील अनेक गावांना आज दिनांक 1 मार्च रोजी सकाळी 9 ते 9:30च्या दरम्यान पुन्हा दोन धक्के बसले. यामध्ये परिसर हादरला. आज सकाळी झालेला भूकंप सदृश धक्का व आवाज सर्वात मोठा होता. त्यामुळे ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण पसरले. तर सातत्याने होणाऱ्या भूकंप सदृश धक्क्याबाबत शासनाने दखल घेत जनतेला दिलासा द्यावा, तसेच मागील महिन्यात भूगर्भ शास्त्रज्ञांनी केलेल्या पाहणीचा अहवाल जाहीर करावा, अशी मागणी जोर धरत आहे. हरसूल जवळील वाहनदरी येथे जमिनीला तडे गेल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. त्यामुळे अजूनच परिसरात भीतीचे वातावरण पसरले आहे. तालुक्याच्या हरसूल व परिसरात बळी गेल्यानंतर शासन भूकंपाबाबत दखल घेणार का, असा संतप्त सवाल परिसरातून केला जात आहे. तसेच या परिसरात खासगी मोबाईल नेटवर्कचा अभाव असल्यामुळे प्रशासनाला व ग्रामस्थांना संपर्क करणे देखील मुश्किल आहे. म्हणून मोबाईल टॉवरची संख्या वाढवून नेटवर्कचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करावा, अशी मागणी होत आहे. आज घडलेल्या प्रकाराबाबत ग्रामस्थांनी तहसीलदार श्वेता संचिती यांना कळविले असून त्यांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांना याबाबत माहिती दिल्याचे सांगितले जात आहे. दरम्यान गेल्या 1 ते 1.5 महिन्यापूर्वी देखील याच परिसरात अशाच प्रकारचे धक्के व मोठ्याने आवाज झाले, म्हणून नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण कायम आहे. म्हणून प्रशासनाने याची तात्काळ दखल घेत भूकंप सदृश हादरा वेळी होणारा मोठ्या आवाजाची भूगर्भीय तपासणी करावी, भूकंपाचा केंद्रबिंदू असलेला ठिकाण जाहीर करावा, अशी मागणी होत आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी संदीप बत्तासे, हरसूल, त्र्यंबकेश्वर.
हरसुलला 3 महिन्यापासून होणाऱ्या भूकंपामुळं संपूर्ण परिसर हादरून गेला आहे. आज सकाळीच पुन्हा झालेल्या भूकंपाने घबराट होऊन लोकांनी घरातून पळून बाहेर आपला जीव वाचवण्याचा प्रयत्न केला. भूकंपाचा आवाज हा आजपर्यंतचा सर्वात मोठा आवाज होता. शासनाला वेळोवेळी कळवूनसुद्धा शासन दखल घेत नाही. जिओलॉजिकल सर्वे ऑफ इंडियाचे शास्त्रज्ञ आले, परंतु त्यांचा अहवाल अजून शासनाने जनतेला दिला नाही. जेव्हाही भूकंप होतो किंवा आवाज येतो तर अनेक वेळा त्याची नोंद शासनाकडे होत नाही, झाल्यास त्याचा केंद्रबिंदूही कळत नाही. त्यामुळं शासन हरसुलकरांच्या बळीची वाट बघत आहे का व त्यानंतर भूकंपाची दखल घेणार का? संदीप बत्तासे, हरसूल.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.